श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशावेळी डोळे मिटून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अस्वस्थतेचं कारण माहीतही असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्याही असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळातच आपल्या अस्वस्थतेचे ढग विरूनही जातात. मनाला प्रसन्न, आल्हाददायक वाटतं. अनेक प्रश्नांची उत्तरे आपल्या अगदी सहजगत्या मिळतात. खूप काही शिकावयासही मिळते. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल त्यावेळी कुणावरही राग न काढता डोळे मिटून नामस्मरण करणं यासारखा चांगला उपाय, मार्ग कुठेही मिळणार नाही. अशी ही स्वामींची सेवा तुम्ही जर केली, फक्त नामस्मरण, फक्त नामस्मरण, तरी बाबा आपल्यासोबत असतात याची जाणीव मात्र नक्की त्या भक्ताला होऊ लागते. धन्यवाद.